आणि रामायणामधलं सर्वात श्रेष्ठ ग गोष्ट कुठली? रामायणामधली सर्वात श्रेष्ठ गोष्ट म्हणजे sundarkand. वाल्मिकीने म्हणून त्याचं नावच मी sundarkand ठेवलेलं आहे. रामायणातला सर्वात सुंदर भाग म्हणजे sundarkand. त्या सुंदरकांडात कथा कोणाची आहे? त्या हनुमंताची कथा आहे. रामेश्वरमपासून त्याने उडी घेतली आणि तो लंकेमध्ये गेला. लंकेत सीतेला भेटला. सीतेचा शोकहरण त्याने केलं. म्हणून हनुमंताचं एक श्रेष्ठ नाव मानलं जातं, सीता शोक विनाशिनी. अशोकवनात बसलेली आहे सीता शोक करत. आमच्या कधीही डोक्यामध्ये शिरत नाही की रामायणात सीता शोक करत कशात बसलेली आहे? अशोकवनामध्ये. म्हणजे जिथे काहीतरी रहस्य असलं पाहिजे. आणि अशा त्या अशोकवनामध्ये शोक करत असलेल्या सीतेला अशोका करून हा हनुमंत परत उडी घेतो आणि रामचंद्राला येऊन भेटतो. इथपर्यंतची कथा म्हणजे sundarkand. आणि हे sundarkand ह्या संपूर्ण रामायणाचं शिखर मानलं जातं. आणि वाल्मिकी रामायणापेक्षाही तुलसीदासाच्या तुलसी रामायणामधलं sundarkand हे भक्तांना सगळ्यात जवळच असतं. कारण मनासमोर संत राजानो अनुष्टुभ छंद त्यानेही फॉलो केलाच आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सुंदरकांडामध्ये ह्या मानवाला सगळ्यात मोठी गोष्ट सगळ्यात मोठी गोष्ट तुलसीदासांनी दिलेली आहे. कुठली? किती जणांना माहिती आहे? ह्या तुलसीदासाने स्वतः सगळं जबाबदारी स्वीकारून स्वतःची सगळी तपश्चर्या अर्पण करून ह्या जगासाठी एक महान गोष्ट उघडी केली ह्या सुंदरकांडामध्ये. प्रत्येक भक्त देवाची प्रार्थना करतो ना बाळांनो, पण ह्या प्रार्थनेत श्रेष्ठ प्रार्थना कुठली असू शकेल? आणि सुंदरकांडामध्ये एक ओवी एवढी सुंदर आहे की ज्यामध्ये सीतेने रामाची प्रार्थना केली आहे. दीन दयाल बिरदू संभारी, दीन दयाल बिरदू संभारी, हरहु नाथ मम संकट भारी. ही साक्षात सीतामाईने केलेली प्रार्थना रामाची की ती हनुमंताकडे निरोप पाठवते. निरोप घेऊन जाणार हनुमंत आहे. हनुमंताला ती सांगते, हे तात, लक्षात ठेवा, राम काय आणि सीता काय दोघंही हनुमंताचा उल्लेख, हे तात, त्याला वडिलांच्या जागी दोघांनी मानलेलं असतं, तेव्हा लक्षात ठेवा की हे तात, तुम्ही रामाकडे जर माझी प्रार्थना सांगा, दीन दयाल, तू दीनदयाळ आहेस, दीनांचा दीनांवर दया करून त्यांची उद्धार करणार आहेस, हे तुझं ब्रीद आहे. बिरिदू म्हणजे ब्रीद. हे रामा रघुनंदना, तू दीनदयाळ असणं हे तुझं बीद आहे. दीनदयाल बिरिदू संभारी, हे ब्रीद आठव आणि ब्रीद कायम ठेव. दीनदयाल बिरदू संभारी, हरहु नाथ मम संकट भारी.
हे माझ्या नाथा, माझं संकट खूप मोठं आहे, त्याचं तू हरण कर. मला सांगा, ह्याच्यापेक्षा कुठलीही प्रार्थना श्रेष्ठ असेल का? की या जगातली सर्वात श्रेष्ठ प्रार्थना कुठली असू शकते? सीतेने रामाची देव म्हणून केलेली प्रार्थना. म्हणून सुंदरकांडाचं पठण करण्याची पद्धत संपूर्ण भारतभर आहे. <clears throat> Maharashtra मध्ये सुद्धा तुलसी रामायण हिंदी भाषा असून शेकडो वर्षापासून म्हटलं जातं. आणि सगळ्यात सुंदर गोष्ट असते, जेव्हा ही जी सीतेची प्रार्थना आहे ना, तिचा पल्लव लावला जातो सुंदरकांडाला. म्हणजे सुंदरकांडातली प्रत्येक ओवी किंवा श्लोक आपण जे काही त्याला नाव देऊ ते, त्याच्यानंतर हा पल्लव लावायचा. दीन दयाल बिरुदु संभारी, हरव नाथ मम संकट भारी. प्रत्येक श्लोकानंतर पल्लव म्हणजे पदर. साडीला कसं शेवटी पदर असतो तसं प्रत्येक श्लोकाच्या शेवटी हे ब्रीद लावायचं, ही बिरुदावळी लावायची आणि मग हे पल्लव लावायचं आणि मग म्हणायचं. अत्यंत सुंदर आहे sundarkand, कारण ह्याच्यामधला जो हनुमंत आहे ना, त्याच्या एवढं सुंदर कोणी नाही, लक्षात ठेवा. ह्या सुंदरकांडामध्ये अनुष्टुप छंदाची रचना तर आहेच, पण त्याच्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या सुंदरकांडामध्ये प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य, प्रत्येक दोहा, प्रत्येक चौपाई, प्रत्येक श्लोक हा अनुष्टुप आहे.